हा मिळालेला सी आर आयचा पंप महावितरणकडून मिळालेला असून आणि त्याचं मटेरियल खूप हेवी आहे आणि प्लेटी खूप छान आहे, फिटिंग छान केलेली आहे, पाणी खूप चांगलं देतो. अडीचचा पाईप हा फुल भरून चाललेला आहे, फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. आणि एकंदरीत CRi कंपनीची सेवा आहे ही खूप छान आहे.
आपल्याला यांना महावितरण मिळालेला पंप आहे CRi कंपनीचा पाच एच पी महावितरण मिळालेला पंप आहे आणि आपण माळेवाडगाव इथे फिट केलेला आहे गंगापूर तालुक्यात. तुम्ही पाहू शकता सरांना पंप महावितरण मिळाला. CRi कंपनी एकदम ब्रँडेड आणि पाणी मारण्यात एकदम भारी कंपनी आहे. तो पाच एच पीचा आता अकरा वाजलेले आहे आणि अकरा वाजता बाकीचे ज्या कंपन्या आहे इतर साध्या कंपन्या त्या कमी पाणी प्रमाणात मारतात, पण ह्यो पाच एच पीचा साडेसात एच पी प्रमाणात पाणी मारू राहिला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन महावितरणकडून किंवा कुसुममधून CRI कंपनी निवडून योक्रीन शॉट गणेश शेजूळ यांना पाठवावे आणि सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा.
स्टार्टर ते दाखव.
आणि आपण या व्हिडिओत पाहू शकता हे फ्लॅट आहे, एकदम फिनिशिंगमध्ये फ्लॅट आहे, काळा आहे आणि त्यांची कॅपॅसिटी जास्त आहे सौर क्षमता उडण्याची. इकडे येऊ शकता आपण स्टार्टर पाहू शकता. स्टार्टर ह्यो मोबाईलवर चालू बंद होतो. हे स्टार्टर आहे CRI कंपनीचं. ह्यो मोबाईलवर चालू बंद होणारा पंप आहे. आपण पाहू शकता ही फिटिंग केलेली गणेश शेजूळ यांनी, एकदम ॲक्टिव्ह फिटिंग आहे. दिसण्यास पंप चांगला आहे, फिटिंग बी व्यवस्थित केलेली आहे. त्याचं टेक्चर हे मजबूत आहे. हे शॉकअप आहे, हेवी पर्लिंग वापरलेलं आहे CRI कंपनीने. आणि हे पाहू शकता किती जाड हेवी मटेरियल वापरलेलं आहे. हे आर्थिंग केलेली आहे, आर्थिंग सुद्धा पहा किती मजबूत केलेली आहे, सिमेंटमध्ये ओतलेली आहे. आर्थिंग एकदम भारी आहे, फिनिशिंग भारी आहे, कंपनी चांगली आहे. तर सगळ्यांनी वीजरोधक हे CRI कंपनीचं वीजरोधक आहे, एकदम हेवी मटेरियल वापरलेलं आहे.
वीजरोधक.
वीजरोधक सुद्धा कंपनीने भारी वापरलेलं आहे. या आर्थिंगसाठी बकेट दिलेलं आहे कंपनीने.